सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, संत मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा, श्री क्षेत्र तांभेरे ते पंढरपूर पायी जात असणारा श्री क्षेत्र तांभेरे ते संत महिपती महाराज हा पायी जात असणारा अखंड हरिनाम सप्ताहची दिंडी संत मोरेश्वर महाराज यांची पावन पुनीत झालेली ही तांभेरे सुंदर माझं गाव ही दिंडी आता ताराबोध ताहराबाद या ठिकाणी आलेली आहे. आपण हे संत महिपती महाराजांचे गुरु संत मोरेश्वर महाराज ही दिंडी ह्या ठिकाणी आता ताहराबाद घाटामध्ये आलेली आहे आणि ती संत मोरेश्वर महाराज यांची असून ती संत महिपती महाराज यांच्या ठिकाणी जात आहे. तांबेरेचे हरिभक्त परायण सर्व आमचे मुलं या ठिकाणी बसलेले आपण पाहतात. ही आमची पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र तांभेरे ते ताहराबाद संत महिपती महाराजांच्या वारीसाठी येत असलेली ही पायी दिंडी आता आपण पाहतात. ही घाटातली वाट काय तिचा थाट, संत मोरेश्वर म संत मोरेश्वर महाराजांची दिंडी चालती महिपती महाराजांची वाट. श्री क्षेत्र तांभेरे ते ताहराबाद पायी जात असणारी ही दिंडी आपण पाहत आहात. हरिभक्त परायण सुभाष महाराज माऊली हे काठी घेऊन आता चाललेले आहात, आपण हे पाहत आहात. ही दिंडी आता कलश घेऊन वृंदावन घेऊन आमच्या भगिनी आपण पाहत आहात, गणपतीचं दर्शन घेत आहात. सर्व आमचे भाविक भक्त वारकरी ह्या ठिकाणी ताराबादला आलेले आहेत. संत महिपती महाराजांचा दर्शन, संत महिपती महाराजांच्या दर्शनासाठी संत मोरेश्वर महाराज हे त्यांचे गुरु असून त्यांचा काला झाल्यानंतर दिंडी आता संत महिपती महाराजांच्या दर्शनासाठी आलेली आहे. आपण ही दृश्य पाहत आहात. पोरगा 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 कोणाचा, बाय बाय लय लय गुणाचा, कोणाचा.
बाय बाय लय लय गुणाचा, पोरगा कुणाचा, पोरगा कुणाचा, पोरगा कुणाचा, बाय बाय लय लय गुणाचा, पोरगा कुणाचा. इकडं वळावला रथ. हा तिथं आपल्याला चहा आहे काय ना बाबा. ही घाटातली वाट, ताराबादच्या घाटातली वाट, काय तिचा थाट. संत महिपती महाराजांच्या भेटीसाठी सर्व दिंड्या आतुरतेने पाहत आहे वाट. महिपती महाराजांच्या दर्शनासाठी भाविक भक्त आतुरतेने पाहत आहात वाट. चला चला चला, आपण आता तिकडे जाऊ. आपला रथ गेलाय समोर आता. हे बी रथ येईल. चला. जय हरी माऊली. हा चला इकडून जाऊ.
ताराबाद ही आपण बोर्ड पाहत आहात. घाटातील वाट कायातीचा थाट, ताराबाद म्हैसगाव राहुरी. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, Vasant Gagare. मी आपणाला ह्या ताराबाद संत महिपती महाराज ताराबाद ह्यो परिसर आपण पाहत आहात. अतिशय डोंगर झाडी हे निसर्गवन या ठिकाणी बनलेलं आहे. महिपती महाराजांच्या कृपेने हे पंढरपूर बनलेलं आहे. आपण पाहत आहात आता दिंडी ह्या ठिकाणी चहासाठी थांबलेली आहे. चला माऊली, चला चला माऊली, आहे ना इथं आहे ना भरपूर असं आहे ना.
आम्ही आड खाली होतो आम्ही.
आम्ही वरून शूटिंग काढली ना बा, वरून वरून काढली, वरून वरून काढली,
अर्धा निघला नाही ना,
फार पूर्ण अख्खे काढले.
हा असं.
हे तुळशी वृंदावन, आमच्या माऊली तुळशी वृंदावन या ठिकाणी ही वृंदावन पूजा होत आहे. आई तुळशी माता पावले चालती संत महिपती महाराजांची वाट. अशी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेची ही संत मोरेश्वर महाराजांची पायीवारी ही दर महिन्याला होत असते आणि आषाढी एकादशी नंतर ती का या धाकट्या एकादशीला म्हणजे बारशीला तेरशीला ह्या ठिकाणी दिंडी येत असते. ही आमची ताराबाद ते तांब तांभेरे ते ताराबाद पायी जात असणारी ही दिंडी आपण पाहत आहात. ह्या ठिकाणी तुळशी वृंदावनची आता पूजा होत आहे, संत पूजा, पावले संत पूजा, संत पूजाचा हा महिमा. वृंदावन संत पूजा फार ताण लागलेले आहे आम्हा सर्वांना. या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आणि चहा घेण्यासाठी या ठिकाणी दिंडी आता विसाव्याला थांबलेली आहे. घाटातली वाट आमच्या दिंडीची काय थाट, आमच्या दिंडीचा काय थाट, ह्या ताराबादच्या घाटातील वाट आमच्या भगिनी घेत आहे ह्या दिंडीची बहुतेक आनंदाचे गुढी उभं राहावी, टाळी वाजवावी असा थाटामाटामध्ये आमची दिंडी या घाटातून आलेली आहे. घाटातील वाट आमच्या दिंडीचा पहा किती आहे थाट, आमच्या मोरेश्वर महाराजांच्या दिंडीचा किती आहे थाट, या आमच्या चिमुकल्या चालत या ताराबादची वाट, घाटातील वाट चालल्या ना तुम्ही. जय हरी. हे आमचे माऊली विनेकरी तिथं थांबा ना, जवळ आले का मग कशी काय येडी हे आमचे विनेकरी बाबा, हे आमच्या आजोबाच्या रूपामध्ये. आता चिपळ्या आणि चिपळ्या कुठे आहे महाराज?
आहेत ना,
चिपळ्या दाखवा ना आम्हाला.
आहेत ना, इकडे आहेत ना, त्या पांडुरंग आहेत संग.
हे आमचे विनेकरी महाराज या ठिकाणी आपण पाहत आहात संत मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा. आता आपण पाहत आहात ते तांभेरे ते ताराबाद या ठिकाणी मजल दर मजल करत पाऊले चालती संत महिपती महाराजांची वाट. असे आमच्या नारद मुनीच्या रूपामध्ये हे सर्व दिंडी घेऊन आलेले आहात आमचे हरिभक्त परायण भास्कर पाटील मुसमाडे आपण पाहत आहात. हे आमचे आजोबा चिमबाबा यांची आठवण आम्हाला निश्चितच करून देत आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्यांचे आशीर्वाद आम्हाला सदैव आमच्या पाठीशी राहो ही संत महिपती महाराजांच्या चरणी प्रार्थना. ताराबादच्या घाटातील वाट आमच्या नारद मुनीने आम्हाला आमच्या दिंडीची बहुतेक ठिकाणी केली या थाट माट. अतिशय थाटामाटामध्ये घाटातली वाट.
झालं ना, येणे केलं तर आहे ना.
हे आमचे सर्व हरिभक्त परायण सर्वच ठिकाणी चहा नाश्त्याची सोय अगदी ते वेळेवर करतात आणि दिंडी त्यांनी अतिशय टायमिंगनुसार ह्या ठिकाणी दिंडी ताराबादमध्ये आलेली आहे. सुंदर असं आपण हे प्रक्षेपण पाहत आहात. घाटातील वाटेच्या पायथ्याशी ही दिंडी आता विसाव्यासाठी वसलेली आहे. आपण हे सर्व दृश्य पाहत आहात. संत महिपती महाराजांच्या कृपाआशीर्वादाने पावन झालेली संत मा मोरेश्वर महाराजांची ही पायी दिंडी सोहळा. घाटातील वाट काय आहे या दिंडीचा थाट, चहा पाणी येण्याची पाहत आहे सर्वजण वाट, अशी ही आमची दिंडी संत मोरेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने पावन आणि पुनीत झालेली. आमचे हरिभक्त परायण अशोक महाराज, हे आमचे हरिभक्त परायण अशोक भाऊ पवार ह्या ठिकाणी आता विसाव्यासाठी बसलेले आहेत.
चार्जिंग करायचे वेळेवर चार्जिंग.
माऊली चहा घेतला का? ओके. हे आमचे बेलकर महाराज आपण पाहत आहात. अगदी दिंडी त्यांनी आता विसाव्यासाठी या ठिकाणी आणून ठेवलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता महिपती महाराजांचं दर्शन घेणार आहात. तदनंतर दिंडी परत मोरेश्वर महाराजांच्या आसन गादीपाशी विराजमान होणार आहे. या ठिकाणी काही अगदी फराळ घेण्यासाठी बसलेले आहात. आपण हे दिंडीचे सर्व भाविक भक्त या ठिकाणी पाहत आहात. अगदी आनंदामध्ये चालून आले घाटातील वाट, काय प्रसादाचा थाट आपण पाहत आहात. भाविक भक्त. जय हरी. हो जय हरी. पोचलं का? पोचलं का?
तिकडं बिगर उपास आले का? तुम्हाला नाही घ्यायचा प्रसाद? प्रसाद आहे बरं का. लापशी भात, लापशी भात कढी, लापशी भात कढी.
ते बाबाला त्यांना बसता येत नव्हतं.
चारी माऊली प्रसाद घ्यायला ना, प्रसाद घ्या ना. कढी भात मस्त प्रसाद आहे. आपण पाहत आहात आमची चिमुकली स सदैव रामरथाचं या ठिकाणी राखण करत आहात. हे आमची सीतामय्या कशी गोडवानी हसती आहे. बघा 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 किती गोडवानी हसती आहे. वा वा वा, एकच नंबर. इकडे बघ ना बाई. ए चिमुकले, ए चावम्याव, ए चिव चिव, ए चिव चिव.
होय, आमचा काढा की आम्ही तर शिवलाय का.
हा तुमचा निघाला की. हो, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय श्रीराम, जय श्रीराम. आमचे बालबच्चे आपण पाहत आहात. अगदी रथाची काळजी घेत असणाऱ्या आमच्या या चिमुकल्या हरिभक्तपरायण ह्या सिंधुताई का सीतूताई.
होय होय, सिद्धू आला.
चिव चिव, आय चौम्याव, आय चौम्याव. घंटा वाजव ना, घंटा वाजव ना, घंटा वाजव.
घंटा वाजिली वाजिली रडू नको बाळा.
हा म्हण ना, हा
अरे मी बा अरे बाबा इकडे इकडे काय.
म्हण म्हण, रडू नको बाळा,
अरे मी पाण्याला जाते,
ए रडू नको बाळा,
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
घेऊन येते ताराबादला जाते, महिपती महाराजांचं दर्शन घेऊन येते. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. आता मला स्टॉप करायची, मला पटकन.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. हा, पूर्वीला गेला मेला तिकडे का तर.
ए ए येड्याचा बाजार, पेड्याचा परसाद, पेड्याचा खाऊ, चव चव चिमणी पाणी पिती, चारा खाती, महिपती महाराजांना भूर उडून जाती. हाय, लाजली आमची चिमुकली.
ए, सिद्धार्थची बहीण आहे ती.
हाय क्या शीतल की बहीण है.
सिद्धू आला, सिद्धू आला, सिद्धू नुसती सिद्धीची बहीण.
चहा घेतला का बाई?
मला मला द्यायची वाटतं. ए, देवा ना दिवस तू शेवटी तुमची झाली.
क्या रे, क्या. संपली हिडीव, संपली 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 संपली.
ए, चहा धर ना. नाही प्यायचा का? खायला.